सत्ताईस सितंबर दो हज़ार चौबीस और इस वक्त हम मौजूद है कामगार ऑफिस जो कि परभनी के आजम चौक पर मौजूद है और यहाँ पर जो एजेंट मुक्त करने के लिए एक निवेदन दिया गया है। एम I am के जिंतूर तालुका अध्यक्ष सैयद रियाज भाईजान, उन्होंने हमारे साथ एम I am के जिला अध्यक्ष एडवोकेट इम्तियाज खान है, उनसे बात करते हुए। वकील साहब, जो एम I am की तरफ से एक आवाज़ उठाई गई है कि जो कामगार ऑफिस है इसको एजेंट मुक्त किया जाए, क्या निवेदन था आज?
आज दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ, जे की परभणी येथे कार्यालय आहे, जिल्हा कामगार अधिकारी यांच्या मार्फत चालतो. या कार्यालयामध्ये जे शासनाने गोरगरीब लोकांसाठी योजना बनवलेली आहे, विवाहासाठी, त्यांच्या जन्ममृत्यूसाठी आणि त्यांच्या मुलांच्या गरोदरपणासाठी आणि शिक्षणासाठी शासनाने जे कल्याणकारी विविध योजना आणलेल्या आहेत, या योजना गोरगरिबापर्यंत न पोहोचता या एजंटांमार्फत या एजंटाची घरं एजंट भरत आहेत. आणि येथील अधिकारी जे बघताय तुम्ही, एक शासनानं परमनंट अधिकारी जिल्हा लेवलवर दिलेला आहे, बाकी सर्व अधिकारी एक कंत्राटी पद्धतीनं काम करत आहेत आणि या कंत्राटी अधिकाऱ्यांना वेळेवर पगार न मिळाल्याने हे एजंट लोकांशी संगनमत करून ते गरीब लोकांची, लेबर लोकांची, मजूर लोकांची, याचं मंडळाचं नावच आहे की कामगार कल्याणकारी मंडळ. या कामगार कल्याण मंडळामध्ये कामगारांचं कल्याण न होता इथे कंत्राटी जे कामगार आहे आणि जे एजंट आहे त्यांचं कल्याण करण्याचं काम हा युती सरकार आणि हा महाराष्ट्र शासन करत आहे. याकडे लक्ष वेधण्यासाठी आज आणि मागील सहा ते सात महिन्यापासून आमचे तालुका अध्यक्ष राजभाईजान हे पाठपुरावा करत आहेत, कारण की त्यांच्या जिंतूर तालुक्यामध्ये दयनीय अवस्था झाली आहे. कामगार कल्याण मंडळामार्फत कामगारांना जे सोयी सवलती आहे ते मिळत नाही. राजकीय लोक आपल्या मनमर्जीप्रमाणे लोकांना त्याचे साहित्यांचे वाटप करत आहेत, वेळेवर वाटप होत नाही, त्यांची हेळसांड होत आहे, त्यांच्याकडून नगद स्वरूपात पैशाची मागणी केली जात आहे. तर माझी आज मी जिल्हा कल्याण कामगार कल्याण अधिकारी श्री कराड साहेबांना यांना भेटलो, त्यांनी मला असं आश्वासित केलं की लवकरात लवकर आम्ही या कामा कामगार कार्यालयात सुधार करू. माझी एवढी विनंती आहे की या हा जो कार्यालय हा एजंट मुक्त करण्यात यावा. एजंटांनी इथे कार्यालयात जर प्रवेश केला त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, कायदेशीर कारवाई करण्यात यावी, कारण की गरिबाच्या ताटातील अन्न व जेवण हिसकावून घेतला जात आहे या एजंटांमार्फत आणि जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांच्या मार्फत. कारण की हे कंत्राटी कर्मचारी उडवाउडवीची उत्तरे देत आहेत कामगारांना, बिचारे ते अनपढ आहे, अशिक्षित आहेत, त्यांना शिक्षण नसल्यामुळे ते कार्यालयात येत आहेत की बाबा आमची कामं करून द्या. तर हे लोक काय करत आहेत की एजंटचं नाव, पत्ता, नंबर देऊन पाठवत आहेत की या एजंटाकडे जा, तुमचं काम लवकर होईल. जर एजंटामार्फतच फॉर्म या कार्यालयात आला तर त्या कामगाराचाच काम इथे केला जातो आणि त्या तो एजंट त्या फॉर्ममध्ये जे सवलत मिळत आहेत त्यामधून साठ टक्के रक्कम त्याच्यातून काढून घेत आहेत. जर समजा एखाद्या कामगाराला पन्नास हजार रुपये शासनाकडून अनुदान मिळाला तर त्याच्यातून तीस हजार रुपये तो एजंट घेतो आणि वीस हजाराचा लाभ त्या लाभार्थ्याला मिळतो. अशी अवस्था या कार्यालयाची झालेली आहे. कोणाचा शासनाचा वचक राहिलेला नाही. जर या संदर्भात मी एवढं बोलून पुराव्यानिशी बोलत आहेत, जर एवढं करूनही कामगार कल्याण मंडळाचे अधिकारी या संदर्भात काही कारवाई करत नाही आणि हा कार्यालय एजंट मुक्त करत नाही तर या कार्यालयासंदर्भात आम्हाला लोकशाही मार्गाने आंदोलन करावं लागेल आणि आम्ही हा कार्यालय बंद पाडू. आणि मी आमच्या एम I एमच्या आणि आपल्या माध्यमानं शासनाला एवढी विनंती करतो, कामगार मंत्रींना, की तुम्ही तुमच्या जिल्हा कामगार अधिकाऱ्याला आवर घाला आणि त्यांच्या मार्फत कल्याण व्हा, लोकांचं कल्याण व्हावा याच्याकडे लक्ष द्यावा, यांची हेळसांड होऊ नये एवढीच आमची अपेक्षा आहे. हे परभणी जिल्ह्यातील विविध तालुक्यात जे कामं केली जात आहेत ते तोंड पाहून काम केली जात आहे. जे सत्तेत पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, म्हणजे हे भारतीय जनता पार्टी एजंटांना पाठीशी घालत आहेत आणि त्यांच्या मार्फत गोरगरिबांचे पैसे आणि त्यांच्या ताटातील अन्न हिसकावून घेण्याचं काम बीजेपी, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाकडून केला जात आहे. जर या परंपरेला कामगार अधिकाऱ्यांनी बंद घातला नाही आणि एम I am पक्षामार्फत जिंतूरमध्ये साहित्याचा वाटप झाला नाही तर दोन चार दिवसात आम्ही तीव्र आंदोलन छेडू आणि या कार्यालयाला बंद पाडू. एम I am पक्ष हा निस्वार्थ निस्वार्थपणे काम करत आहेत आणि आमचे या रियाज भाईजान तालुका अध्यक्षने पंधराशे ते सोळाशे लोकांचे जे गोरगरीब मजूर आहेत त्यांचे फॉर्म स्वतःच्या खर्चाने भरून या कार्यालयात आणून दाखल केलेले आहेत. सगळा अभिलेख आहेत. तुम्ही तुमच्या स्तरावर मोबाईल नंबरवर फोन लावून त्याची चौकशी करू शकता की एम I am पक्ष किती पारदर्शकपणे आणि निष्पक्षपातीपणे काम करून मजुरांचा कसं कल्याण व्हावा यासाठी प्रयत्नशील आहे. तर मी एवढीच विनंती करतो कामगार अधिकाऱ्यांनी त्यांनी याला प्रोत्साहन द्यावा आणि आमच्या तालुका अध्यक्षांमार्फत जिंतुरात लवकरात लवकर एक कॅम्प घेऊन हे विश्वास बळकट करावा मजुरांमध्ये की शासन त्यांच्या पाठीशी आहे आणि लवकरात लवकर साहित्य वाटपाचा कार्यक्रम तिथे घेण्यात यावा, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्यात येईल.
हमारे साथ परभणी शहर एम I am के शहर अध्यक्ष शेख अखिल शेख रहीम साहब है, अ, उनसे बात करते हैं. अ, अखिल भाई, रियाज भाईजान का निवेदन है और पंद्रह सौ लेबर जिनके उन्होंने फॉर्म भर चुके हैं और उनको नहीं दिया जा रहा है जो साहित्य है, क्या ये पार्टी को देखकर काम किया जा रहा है, एम I am को नहीं दिया जा रहा है, इनका जो ऐसा आरोप लगाया क्या?
पंद्रह सौ लेबर नहीं, पंद्रह सौ लेबर के उन्होंने जो है सो फॉर्म भरे हुए, वो यहाँ पर से लेबर कार्ड नहीं बन रहा। क्यों? तो वो लेबर कार्ड यहाँ रिजेक्ट हो रहा। जो उन्होंने फॉर्म ऑनलाइन भरे, यहाँ पर एजेंट मार्फत जो फॉर्म भरे जाएगा वो फॉर्म जो है तो सेलेक्ट हो रहा। आज ये जो गट्ठा देख रहे तुम, ये पंद्रह सौ लोगों का है गट्ठा, लेकिन ऐसे कई लोगों के इनका भ्रष्टाचार ऐसा चल रहा, इन्होंने रात भर लेबरों को सुला रहे वहां बुला के, वो यहाँ परभनी में वो हाल है, एक हजार रुपए एक किट के यहाँ पर लिए जा रहे हैं और गोर गरीब को सताने के बाद वो लोग रोज मजदूरी करने वाले पांच सौ रुपए सुबह को डूब रहे बोल के किसी का नंबर नहीं लगा रहे, टोकन टाइप पद्धत रख के उनको यहाँ पैसे ले रहे और उनको माल लिया के पूर्णा को दे रहे, जो किसी को मालूम नहीं होना तुमने कहाँ से लिए और कहाँ से दिए। तो ये ये इतना बड़ा भ्रष्टाचार ये ये जो है तो कामगार कल्याण में चल रहा है। और कामगार कल्याण जो गरीब लोगों के उनके पैसे क्यों खा रहे तुम? वो तुम्हारे पास आज से देख के आ रहे। अरे तुम एजेंट मार्फत क्यों दे रहे? तुम अपने कर्मचारी लगाओ, कर्मचारी लगाने के बाद सबको एक एक बार दो दो सौ का टोकन टो, टोकन दो। जब तुमने एक बार कॉल करे कि दो सौ लोगों को हमको किट देना है तो वहां चार सौ के साथ है, तुम्हारे एजेंट सबको बुला रहे वहां पे, लोगों को सुला रहे और हजार हजार रुपए लेके जो है सो पूर्णा को लिया के दे रहे, कभी जिंतूर ये धर्मापुरी के पास लिया के दे रहे। ऐसा भ्रष्टाचार ये कामगार कल्याण में चल रहा है। और हम परभनी के एम I am के माध्यम से हम बता देना चाहते हैं, ये भ्रष्टाचार और एजेंट मुक्त अगर ये कामगार कल्याण नहीं होगा तो हम तीव्र आंदोलन छेड़ेंगे। और यहाँ पे कैसा हमारे का पूरा कंट्रक्टरी पद्धति से काम हो रहा है और कंट्रक्टरी पद्धति से क्या सत्रह अठारह हजार रुपये पगार है, उसके हिसाब से गवर्नमेंट नए नए सोशल आती है, शासन भी ध्यान दे रहा है, प्रशासन भी ध्यान दे जरा। जो चीज होना है, एजेंट जा रहा साठ हजार रुपये, तीस हजार रुपये शादी के है, बीस हजार अपन ले रहा, दस हजार रुपये वो सामने वालों को दे रहा, बड़ा मैंने मंजूर करा है ना। तो ऐसा एजेंट मार्फत यहाँ ये कामगार कल्याण में काम चल रहा है। और मेरी इनसे अदमान गुजारिश है कि हम ठंडे दिल से बोले, एम I am party जो है सो जब अपने जात पे आएंगी तो ये कार्यालय को कुलूप ठोकने का काम करे।
इसी पर बात करने के लिए हमारे साथ A I M I M Jintur तालुका अध्यक्ष सैयद रियाज उर्फ भाईजान है। उन्होंने उनके लेटर हेड पर और परभनी के जिला अध्यक्ष एडवोकेट इम्तियाज खान, शहर अध्यक्ष अखिल साहब और तमाम एम I am की टीम की मौजूदगी में निवेदन दिया है और कामगार ऑफिस परभनी का तालुका लेवल का एजेंट मुक्त किया जाए। उनसे बात करते हैं। भाईजान, क्या कहेंगे, पर परभनी की तरह क्या जिंतूर में भी ऐसी परेशानियां हो रही है, वहाँ के लेबर्स को क्या?
जिंतूर के अंदर बहुत सारी परेशानियां हैं जो आम जनता का बिल्कुल डायरेक्ट आने के बाद में काम नहीं होता है। उसलिए एजेंट के मार्फत जो है कि मुफ्त करने के लिए हमने इससे पहले मानगांवकर साहब को लेटर दिए थे। उस लेटर में तीन मुद्दे थे हमारे, जिसमें एक मुद्दा था कि एजेंट मुफ्त कराए, लोगों का डायरेक्ट काम हो, और दूसरा मुद्दा था कि प्रॉपर जिंतूर के अंदर अपना समझो कामगार ऑफिस हो, ताकि लोगों को वहाँ पे जो हज़ार पंद्रह सौ रुपये जो खर्च हो रहा तो वो लोगों का खर्च बचे, इसलिए प्रॉपर जिंतूर में ऑफिस हो। तो हमारे उसके बाद में हमने संसार साहित्य संसार किट के लिए भी मांगनी की थी, तो जिसके ऊपर मानगांवकर साहब ने उसमें लेखी पत्र के अंदर लिखे थे कि इनके ऊपर ये इनके मुद्दों के ऊपर कार्रवाई करने में आना, लेकिन आज तक भी हमारे मुद्दों को ऊपर काम को अंजाम नहीं देते हुए ये दूसरे पक्ष को यहाँ के मार्फत दे रहे। अगर इसके बाद ऐसा होता है तो अगर जिंतूर में एम I am मार्फत अगर इन्होंने किट सहित वाटप नहीं किए तो हम इनके विरोध में कलेक्टर ऑफिस के सामने आमरण उपोषण करेंगे और इनका जो पूरा काला चिट्ठा है इनका पूरा उधा निकाल के शासन को और प्रशासन को इनको दोनों को बताएंगे कि इनके ऊपर गुने दाखिल करना।
पक्षपातीपणा कर रहे बोलो।
इतना ही बोल के अगर इसमें हमने अभी जिंतूर के लिए मांगनी की है, अगर हमारे जिंतूर को पहले शुरू अगर हमारे एम I am मार्फत अगर वाटप नहीं होता तो कोई पक्ष के मार्फत वाटप नहीं होगा, और नहीं अगर करते ही अगर उसके बाद भी तो हम इनके खिलाफ में कलेक्टर ऑफिस में आमरण उपोषण का करेंगे।